तूळ राशीच्या मंडळींसाठी जानेवारी महिना, January 2025 हा महिना उत्साहाने भरलेला असणार आहे. धार्मिक कार्यामध्ये तुमचा सक्रिय सहभाग असेल. विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणात येणाऱ्या समस्या सुद्धा या महिन्यात सुटू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूळ राशीच्या ज्या लोकांची मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा आहे ती इच्छा सुद्धा या महिन्यात पूर्ण होऊ शकते. तुम्ही स्वतःचा व्यवसाय करताय का? मग तुम्हाला व्यवसायात नफा कमावण्याच्या नवीन संधी जानेवारी महिना देऊन जाईल. तुमचा सन्मानही वाढेल. आणखीन कोणत्या चांगल्या घटना जानेवारीमध्ये तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तूळ राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना हा शुभ फल देणारा महिना ठरणार आहे. या काळात तुमची नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील. तुम्ही कामं सुद्धा अधिक उत्साहाने करताना दिसाल. या काळामध्ये नोकरी आणि व्यवसायात सुद्धा प्रगती होताना दिसेल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीशी संबंधित चांगली बातमी सुद्धा मिळू शकते. दीर्घकाळ प्रलंबित किंवा अपूर्ण कामं काही असली तर ती सुद्धा या दरम्यान पूर्ण होताना दिसतील. या महिन्यात तुम्हाला एका गोष्टीची काळजी मात्र घ्यावी लागेल आणि ती म्हणजे तुमचा जे मत्सर करतात किंवा तुमच्या यशाचा ज्यांना हेवा वाटतो त्यांच्यापासून तुम्हाला सावध राहावं लागेल. व्यवसायाच्या मध्यात व्यवसायात असलेल्या लोकांनी आपला व्यवसाय दुसऱ्यावर सोडणं किंवा दुसऱ्यावर अवलंबून राहून करणं अशा गोष्टी टाळाव्यात. कौटुंबिक जीवनाचा विचार करता कौटुंबिक जीवन सुखद असेल. कुटुंबीय आपल्या पाठीशी आहेत याची जाणीव तुम्हाला होईल. प्रेमीजनांसाठी जानेवारी महिना चांगला म्हटला पाहिजे. आपण आपल्या प्रेमिकेस विवाहाची मागणी घालू शकता असं उत्तम ग्रहमान आहे. विवाहितांच्या वैवाहिक जीवनात जरा तणाव वाढतोय असं वाटू शकतं, पण प्रत्येक गोष्ट संयमाने हाताळली तर मात्र समस्या सुटू शकते. तुमच्या करिअरच्या बाबतीत बोलायचं झालं तर या महिन्यामध्ये तुम्ही सतत व्यस्त असाल, बिझी असाल. महिन्याच्या मध्यात तुम्हाला करिअरमध्ये थोड्याफार आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. पण जे तरुण उच्च शिक्षित आहेत किंवा परदेशाशी संबंधित कामं करतायत त्यांना परदेशी जाण्याची संधीसुद्धा या काळामध्ये मिळू शकते. त्यासाठी ग्रहमान उत्तम आहे. तूळ राशीच्या लोकांच्या आर्थिक स्थितीबद्दल सांगायचं झालं तर आर्थिक स्थिती नक्कीच उत्तम असणार आहे. आर्थिक प्रगती तुम्हाला 2025 मध्येच बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जानेवारी महिन्याबद्दल या व्हिडिओत आपण बोलतोय, पण तुम्हाला जर संपूर्ण 2025 हे वर्ष कसं जाणार आहे हे जाणून घ्यायचं असेल, म्हणजे आर्थिक दृष्टिकोनातून, कौटुंबिक दृष्टिकोनातून, लग्नाचे योग आहेत का, करिअरच्या दृष्टिकोनातून, या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्हाला तुमच्यासाठी 2025 हे वर्ष कसं जाणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचबरोबर 2025मध्ये तूळ राशीच्या लोकांना ज्या काही समस्या येऊ शकतात त्या समस्यांवर त्यांनी कुठले उपाय करायला हवेत हे सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओत मिळेल. तो व्हिडिओ नक्की बघा. मगाशी म्हटलं तसं या महिन्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती जरी चांगली राहणार असली, उत्पन्न वाढणार असलं तरीसुद्धा तुम्हाला या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. कारण अपेक्षित असलेला लाभ जरी तुम्हाला मिळत असला तरीसुद्धा खर्च वाढेल आणि खर्चावर नियंत्रण ठेवणं हे तुमच्याच हातात आहे. खास करून विलासी वस्तूंवर अर्थात चैनीच्या वस्तूंवर किंवा प्रवासावर जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. म्हणून खर्चावर नियंत्रण ठेवून बचतीकडे लक्ष देण्याची गरज आहे. विद्यार्थ्यांसाठी मात्र जानेवारी महिना चांगला असणार आहे. महिन्याच्या पहिल्या भागात अभ्यासात चांगली प्रगती दिसेल, शिक्षकांचा पाठिंबा मिळेल, शिक्षणातले अडथळे दूर होतील. मात्र या महिन्याच्या दुसऱ्या भागात तुम्हाला एकाग्रतेचा अभाव जाणवू शकतो आणि त्यासाठी मोबाईल बाजूला ठेवून शॉर्ट व्हिडिओमध्ये वेळ न घालवता अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं लागेल. व्यापाऱ्यांसाठी एक खास सल्ला देण्यात येतोय, तो म्हणजे तुमच्या व्यवसायाबाबत नकारात्मक बातम्या पसरणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी वादविवाद टाळायचे आहेत आणि व्यवसायातील समस्या धैर्याने आणि संयमाने हाताळायच्या आहेत. तूळ राशीच्या लोकांनी त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या समस्या दूर व्हाव्या यासाठी नियमित एका मंत्राचा जप करावा. तो मंत्र म्हणजे ओम गणेशाय नमः. या मंत्राचा नियमित 11 वेळा जप केला असता तुमच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या काही शारीरिक मानसिक समस्या आहेत त्या दूर होतील आणि गणरायाच्या कृपेने तुमच्या जीवनातली सगळे विघ्न दूर होतील. तसं तर तूळ राशीच्या व्यक्ती प्रत्येक गोष्टीमध्ये समतोल साधण्यामध्ये यशस्वी ठरत असतात, पण बऱ्याचदा कधी कधी त्यांची दुविधा मनस्थिती होते. म्हणजे हे करू की ते करू, हे करू की ते करू, असं खूप त्यांच्या बाबतीत होतं. आणि अशा वेळी त्यांनी त्याच त्याच विचारांमध्ये गोल गोल न फिरता तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा किंवा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्यावा आणि त्यांच्या सल्ल्याने काम करावं. त्यामुळे ते ज्या चक्रामध्ये अडकलेत त्यातून बाहेर पडायला त्यांना मदत होते. आणि नुसते तुम्ही हे की ते, हे की ते करत बसलात तर तुम्ही कुठेच पोहोचत नाही. एक निर्णय घेऊन त्याची जबाबदारी स्वीकारण्याची तयारी ठेवून पुढे गेलात तर निश्चितच यश मिळतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.